भारतीय महिला क्रिकेट संघाची स्टार फलंदाज आणि वर्ल्ड कप विजेती स्मृती मंधाना ही सध्या देशभरात चर्चेचा विषय ठरली आहे, कारण तिच्या लग्न सोहळ्याची जोरदार तयारी सुरू असताना एक अप्रतिम घट घडली. स्मृती आणि संगीत दिग्दर्शक पलाश मुच्छल यांच्या लग्नाची बातमी जेव्हा पहिल्यांदा समोर आली, तेव्हापासून हे कपल सोशल मीडियावर ट्रेंडिंगमध्ये आहे. स्मृती ही केवळ जबरदस्त बॅट्समॅनच नाही, तर नॅशनल क्रश म्हणूनही ओळखली जाते आणि तिच्या वैयक्तिक जीवनातील हे महत्त्वाचे पाऊल सर्वांसाठी उत्साहाचे ठरले होते. स्मृतीने नुकतेच भारतीय संघाला I C C महिला वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसमध्ये विजयी नेतृत्व केले होते, ज्यामुळे तिची लोकप्रियता आणखी वाढली. पलाश मुच्छल हे एक यशस्वी संगीतकार आणि दिग्दर्शक आहेत, ज्यांनी बॉलिवूडमध्ये अनेक हिट गाणी दिली आहेत. दोघांचे प्रेम कहाणी रोमॅन्टिक आहे. पलाशने डी वाय पाटील स्टेडियमवर स्मृतीला सरप्राईज प्रपोजल केले होते, जिथे तिने क्रिकेटमध्ये अनेक इतिहास रचले होते. त्यानंतर त्यांनी जुलै दोन हजार चोवीसमध्ये नाते जाहीर केले आणि लग्नाची तारीख तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ठरवली. लग्नाची तयारी सांगलीत स्मृतीच्या मायकोट्यात जोरदार सुरू होती. स्मृतीच्या फार्म हाऊसवर छावणीसारखा बंदोबस्त होता, कारण या सोहळ्यात भारतीय महिला क्रिकेट संघातील सर्व खेळाडू सहभागी होणार होते. जेमिमा रॉड्रिग्ज, राधा यादव, रेणुका सिंग, अरुंधती रेड्डी, शेफाली वर्मा, रिचा घोष यांसारख्या तिच्या सहकाऱ्यांनी आधीच सांगलीला हजेरी लावली होती. लग्न दुपारी तीन वाजून तीस मिनिटांना होणार होते आणि त्यासाठी सचिन तेंडुलकर, विराट कोहली, रोहित शर्मा, सौरव गांगुली, सोनू निगम, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांसारख्या मोठ्या व्यक्तींना आमंत्रण देण्यात आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही झोपेपासून एक हृदयस्पर्शी पत्र पाठवले होते, ज्यात त्यांनी लग्नाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. विविध विधींची तयारी पूर्ण झाली होती. आदल्या दिवशी शनिवारी रात्री मेहंदी आणि संगीताचा कार्यक्रम झाला, ज्यात स्मृती आणि पलाशने जबरदस्त डान्स करून उपस्थितांना वाहवा मिळवली. स्मृतीने जेमिमासोबत एक भन्नाट डान्स सादर केला, जो सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यापूर्वी हळदीचा समारंभ झाला, ज्यात स्मृतीने पिवळ्या साडीत सुंदर दिसत मजा केली. तिच्या सहकाऱ्यांसोबत ढोलाच्या तालावर नाचलेले व्हिडिओ आणि फोटो इन्स्टाग्रामवर शेअर झाले, ज्यामुळे नेटकऱ्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. हे सर्व सोशल मीडियावर लाखो व्ह्यूज मिळवत होते आणि चाहत्यांना स्मृतीचा हा खेळापलीकडील मजेदार अवतार पाहायला आवडला. मात्र या सगळ्या उत्साहात एकच खळबळ उडाली. रविवारी सकाळी स्मृतीचे वडील श्रीनिवास मंधना नाश्ता करत असताना त्यांची तब्येत अचानक बिघडली. डाव्या छातीत दुखणे, उच्च रक्तदाब आणि हृदयविकाराचे लक्षणे दिसू लागली. कुटुंबाने थोडा वेळ वाट पाहिले, पण स्थिती आणखी खराब झाल्याने त्यांना ताबडतोब सरभीत हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. डॉक्टर नमन शहा यांनी सांगितले की हे अँजिना किंवा हृदयाला रक्तपुरवठा कमी होण्याचे लक्षण असू शकते आणि तणाव किंवा शारीरिक थकवा हा कारणीभूत असू शकतो. लग्नाच्या तयारीमुळे कुटुंबावरचा ताण हा एक मोठा घटक असू शकतो. स्मृतीचे मॅनेजर तुहिन मिश्रा यांनी माध्यमांना सांगितले की स्मृती ही तिच्या वडिलांशी खूप जवळची आहे. त्यांनी तिच्या क्रिकेट कारकिर्दीला नेहमीच आधार दिला आहे. जोपर्यंत ते पूर्ण बरे होत नाहीत, तोपर्यंत लग्न होणार नाही. स्मृतीने हा निर्णय घेतला आणि लग्न अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आले.
फार्म हाऊसची सजावट काढण्यात आली आणि आमंत्रित पाहुण्यांना परत पाठवण्यात आले. अगदी नवरा पलाश मुच्छल यांनाही तात्पुरते अस्वस्थ वाटले आणि तेही हॉस्पिटलमध्ये दाखल झाले, पण आता ते स्थिर आहेत. सध्या श्रीनिवास मंधना यांची प्रकृती स्थिर आहे आणि डॉक्टर त्यांच्यावर निरीक्षण ठेवून आहेत. विविध चाचण्या सुरू असून काही दिवस हॉस्पिटलमध्ये राहावे लागेल. हा प्रकार सर्वांसाठी धक्कादायक आहे. स्मृतीसारख्या मजबूत खेळाडूने कुटुंबाला प्राधान्य देऊन दिलेला हा निर्णय चाहत्यांना भावनिक करत आहे. सोशल मीडियावर हॅशटॅग गेटवेल सून सर आणि हॅशटॅग स्मृती मंधना वेडिंग पोस्टपोन्ड सारखे हॅशटॅग ट्रेंड करत आहेत आणि लोक त्यांच्या लवकर बरे होण्याच्या प्रार्थना करत आहेत. स्मृतीने लग्नाशी संबंधित इंस्टाग्रामवरील सर्व पोस्ट डिलीट केली आहेत, ज्यामुळे तिची खाजगीत राहण्याची इच्छा दिसते. हे कपलचे प्रेम आणि कुटुंबाची एकजूट यावरून एक प्रेरणादायी उदाहरण आहे. आता सगळ्यांना श्रीनिवास मंधना यांची लवकर बरे होण्याची वाट आहे आणि त्यानंतर स्मृती पलाशचे लग्न होईल. ही जोडी किती क्यूट आहे आणि स्मृतीची ही कुटुंब प्राधान्याची भूमिका किती प्रेरणादायी आहे हे सांगण्याची गरज नाही. अपडेटसाठी लक्ष ठेवा आणि शुभेच्छा द्या.